शेतकरी मित्रांनो, खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, खास करून आपल्या सर्वांना प्रतीक्षा आहे ती पावसाची आणि पावसासंदर्भात मी आपल्या सर्वांसाठी अनुकूल बातमी घेऊन आलेलो आहे की पावसाला पोषक वातावरण आता निर्माण होत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली तर त्यांच्यासाठी तर गुड न्यूज आहेच आणि विशेषतः ज्यांची लागवड बाकी आहे त्यांनीसुद्धा आता शेतीची कामे दोन दिवसात करून घ्या. येत्या अठ्ठेचाळीस तासानंतर राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर आता वाढणार आहे आणि विशेष करून येत्या अठ्ठेचाळीस तासानंतर हळूहळू जोर वाढून आठवडाभर संपूर्ण महाराष्ट्रात खूप जोरदार आणि चांगला धुवाधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. निश्चितच शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यात तालुक्यात उद्यापासून कसा पाऊस राहणार तर यासाठी आपण उद्या व्हिडिओ तालुका जिल्हा वाईज सांगतो. तर उद्याचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.